नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओला सगळ्यांनी भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तुमचे सगळ्यांचे खूप असेच आशीर्वाद राहू द्या, असेच प्रेम राहू द्या, हेच स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तुम्ही ज्या वेळेस कुंचमची सेवा करता किंवा अभिषेक करता त्यावेळेस आपलं जे मन आहे ते एकाच ठिकाणी म्हणजे एकाग्र मनाने आपल्याला ही पूजा ती आहे करायची आहे. तर ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करता त्यावेळेस श्री सुक्ताचं पठण करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्ही कुठलीही सेवा करताना एकदम श्रद्धेने करा, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. बाजारामध्ये भरपूर अशा एक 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 वस्तू येणार, ती तुम्हाला घ्यावंसं वाटणार, पण त्याचं पावित्र्य पण घरामध्ये जपता आलं पाहिजे. आणि आपण एवढ्या वस्तू घेऊन ती ठेवणार कुठं, त्याला सांभाळणार कसं? तर तुमच्याकडे एकच वस्तू जरी असली तर तिचं तुम्ही श्रद्धेने सेवा करा, पूजा करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की मिळतो. तर ज्या वेळेस तुम्ही कुंचमचे अभिषेक करता किंवा धुता तर त्यावेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. आणि श्रीसूक्त तुम्हाला पाठ नसेल तर तुमच्याकडे दुसरा मोबाईल असेल तर मोबाईलला लावून तुम्ही ती ठेवू शकता आणि ऐकत ऐकतसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर बघा, आपला हा जो व्हिडिओ आहे तो रक्षाबंधनच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. रक्षाबंधनच्या दिवशी जर तुम्हाला अडचण असेल, काही तुमच्यावर काही दुसऱ्या अडचणी असतील किंवा मासिक पाळी असेल किंवा दुसरं कुठलंही घरातली प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला हा उपाय करू शकता. वर्षातून कमीत कमी 2दा ते 4दा हा उपाय आपण करू शकतो. तर बघा, इथं सकाळी मी पूजा केलेली होती आणि तूप जे आहे ते खूप घट्ट झालेलं होतं, दिवा अजिबात लागत नव्हता. तर त्याच्यानंतर मी तसंच ठेवलेलं आणि आता बघा तूप पूर्ण वितळलेलं आहे आणि दिवासुद्धा छान जळत आहे. तर आता हा जो तूप आहे यातील हे तूप आपल्याला पूर्ण जळल्यानंतर ही जी वात आहे ती काढून साईडला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर हे जे नारळ आहे ते नारळ आपल्याला पूर्ण सोलून घ्यायचं आहे आणि खिसून घ्यायचं आहे आणि ह्याचा आपल्याला गोड भात करायचा आहे, नारळी भात करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ह्या उपायामुळं तुमची जी काही इच्छा असेल ती लवकरच पूर्ण होते. जर तुम्ही संकल्प करून 4 पौर्णिमा, सॉरी 5 पौर्णिमा किंवा 11 पौर्णिमा किंवा 1 पौर्णिमा असं जर तुम्ही हा उपाय केलात तर तुमचे जी कुठली बी इच्छा असेल ती लवकरच पूर्ण होत असते. तर बघा, इथं मी तांदूळ भिजत घातलेले होते, जे की आपण कुंचममध्ये भरलेले असतात अगोदरचे काढून मी इथं तांदूळ भिजत घातलेले आहेत. त्यानंतर छोटासा पॅन मी इथं वरती पाणी ठेवलेलं आहे उकळायला. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीसाठी.
आपल्याला भात बनवायचा आहे इथं फक्त. आता भात एकदम चिकट झाला पाहिजे तर खीर खायला खूप छान लागते. आणि हा देवाचं जे आपण कुठलंही करतो त्याच्यावर आपली सेवा केलेली असते, त्यामुळं तो प्रसाद म्हणून ज्यावेळेस आपण खातो ना त्यावेळेस चव अप्रतिम असते. आणि कितीही साधं काही न टाकता जरी तुम्ही केलात तर खूप छान चव लागते आणि खूप सुंदर हा नारळी भातसुद्धा होतो. तर तुम्ही नक्की उद्या हा ट्राय करून बघा. नारळ आपल्याला संध्याकाळी दिवा शांत झाल्यानंतर फोडून खिसून घ्यायचा आहे आणि लगेच भात करायचा आहे त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी करायचा नाही. तर बघा इथं आता आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत ते शिजायला इथं ठेवलेले आहेत. तर आता छान असा भात आपला तयार होतो आहे. कधीही हे जे तांदूळ असतात कुंचमधील ते बऱ्याच जणी सांगतात की आपले जे तांदूळ असतात त्याच्यामध्ये टाकायचं साठवणीच्या तांदळामध्ये, तर नाही. कारण काय, तर आपण ज्यावेळेस ही साठवणीच्या तांदळामध्ये टाकतो त्यावेळेस काय होतं, आपण कधी ओटी भरतो कुणाची, कोणी आपल्या घरी आल्यानंतर ओटी भरल्यानंतर ते तांदूळ बघा पायामध्ये येतात किंवा ते थोडेसे तांदूळ असल्यामुळे ती ज्यांच्या वटीमध्ये घालतो आपण ते सुद्धा घरी जाऊन कुठं कसं ठेवतील काही भरवसा नसतो. परत आपण अडचण आल्यावर आपण त्याला हात लावतो. त्याच्यामुळं सेवा केलेले तांदूळ कधीही साठवणीच्या तांदळामध्ये टाकायचे नाही, तर ते आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी भात करून खायचं आहे. तर इथं बघा मी खोबरं पूर्ण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, खिसून नाही घेतलं, पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. एक आपल्याला गॅसवर पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे 2 चमचे आणि त्याच्यामध्ये आपण जो नारळ खिसून किंवा वाटून घेतो मिक्सरला बारीक करून तर तो घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं बडीशेप टाकलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कलर असा दिसत असेल. बडीशेप टाकल्यामुळं खूप सुंदर असा त्याचा कलर पण आलेला आहे खिरीला आणि खूप छान लागतं खायला पण. म्हणजे काय होतं, घरात जर कोणाला आवडत नसेल, आपण जर असं काही वेगळं केलं तर सगळ्यांना आवडतं सुद्धा आणि सगळे आवडीनं खातात आणि ते वायाला सुद्धा जात नाही. आणि जी आपण पूजा मनोभावे केलेली असते त्याचा आशीर्वाद, त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. तर पूर्ण असं आपल्याला तुपामध्ये जे खोबरं आणि हा खोबरं आहे ती पूर्ण तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अगोदरच दूध आपल्याला तापवून ठेवायचं आहे, कारण थंड दूध त्याच्यामध्ये घालायचं नाही. तर बघा आता इथं आपल्याला दूध घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आता तुमच्या घरामध्ये किती माणसं असतील त्याच्या हिशोबानं तुम्ही करू शकता. तर आपल्या कुंचममध्ये कमीत कमी पावशेर ते अर्धा पावशेर तांदूळ जर बसत असतील तर एक वेळेस करू शकता किंवा तुम्ही 2 वेळेससुद्धा तो भात करू शकता किंवा खीर करू शकता. म्हणजे सगळेच आवडीनं खातील, जास्त पण नाही करायचं, 2 वेळेस केलं तरीसुद्धा चालेल, पण वायाला जाऊ देऊ नका. आपण जी सेवा केलेली असते त्याच्यावरती ती वायाला जाऊ दे. त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. छोटी वाटी असेल तर 2 वाट्या टाकू शकता, मोठी वाटी असेल तर 1 वाटी टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जसं माणसं आहे, जसं कोणाला गोड लागत असेल तसं तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता.
पण खूप सुंदर आणि खीर लागते खायलाही आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा. खीर किंवा नारळी भात म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला असा भात करायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला तांदूळ बारीक वाटूनसुद्धा तुम्ही एकदम बारीक अशी पेस्ट करून त्याची खीर बनवू शकता, जेणेकरून पुरीसोबत चपातीसोबत सुद्धा मुलं किंवा तुम्ही सगळे आवडीनं खाऊ शकता. तर बघा इथं आता मी ह्याच्यामध्ये दूध साखर सगळं टाकलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो भात आपण शिजवून घेतलेला आहे तो भात ह्याच्यामध्ये आता मिक्स करायचा आहे. पूर्ण एकदम एकजीव होईपर्यंत आपल्याला ह्या दुधामध्ये हा भात जो आहे तो पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही पौर्णिमेला करू शकता. जर संकल्प करून तुम्ही 5, 11 पौर्णिमा केला, 3 पौर्णिमा केला तरीसुद्धा तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येईल. फक्त हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपली हे बघा खीर खूप सुंदर झालेली आहे, वास पण खूप छान येतो आहे. तर अशी खीर करायची आहे आणि आपल्याला आता देवासाठी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं तुम्ही देवाजवळ ठेवू शकता. त्याच्या खीर एका डिशमध्ये, ताटामध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि ही जी खिरीची देवाजवळ आपण जे नैवेद्य ठेवलेलं आहे ते आपल्या घरातील कोणीही खाऊ शकतं. आणि आपण देवासाठी जी फुलं हारं भरपूर जी पूड आरास केलेली असते ती थोडंसं काढून घ्यायचं आहे, मोकळं करायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही सगळं झाल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर झोपायला जाता त्यावेळेस जी देवघरामध्ये जी फुलं वाहिलेली राहतात ती फुलं किंवा स्वामींच्या गळ्यातील हार किंवा कुठल्याही देवी देवताच्या गळ्यात घातलेला हार असतो, हा गजरा असतो, हा सगळं काढून तुम्हाला साईडला ठेवायचा आहे. कारण ते जास्त म्हणजे दिवसभर आणि रात्रभर त्यांच्या शरीरावर ओझं ठेवायचं नसतं, तर ते सगळं काढून घ्यायचं असतं. तर आता इथं आपला नैवेद्य झालेला आहे आणि आता सगळेजण आम्ही जेवायला बसणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला ही जी पूजा आहे ती करायची आहे. एकदम साधी आणि सोपी पूजा आहे. श्री स्वामी.